शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण मूग आणि उडीद पिकावरील कीड नियंत्रण कसं करावं या संदर्भात माहिती घेणार आहोत. मूग आणि उडीद पिकावरील रोगाचं व्यवस्थापन कसं करावं याची माहिती आपण आधीच्या वेबिनार मध्ये घेतली आहे. जर आपल्याला ती हवी असेल तर आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून ती माहिती देखील बघू शकता. तर आता मूग आणि उडीद पिकावरील किडींचं नियंत्रण कसं करावं यासाठी सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला लाभले सन्माननीय डॉक्टर पंकज मडावी सर, जे कृषी विज्ञान केंद्र माहोळ येथे कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
खूप खूप स्वागत आपला या वेबिनार मालिकेत. आता मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
Thank you madam. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्यातर्फे चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची या वेबिनारद्वारे आताच आपण मूग व उडीद पिकावरील जे रोग आहे त्यांचं बघितलं, यांचं एकात्मिक रोग व्यवस्थापन आपण बघितलं. त्याचबरोबर या मूग व उडीदवर ज्या काही महत्वाच्या किडी आहेत याचं एकात्मिकपणे व्यवस्थापन कसे करायचे ते आपण थोडक्यात बघूया. तर आपल्याला माहित आहे की मूग उडीदमध्ये या दोन प्रकारच्या ज्या किडी आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये पहिली आहे पाने खाणाऱ्या अळ्या, जे काही आपल्या ज्या पानाच्या ज्या काही मूग उडीदाच्या पाने खातात. त्याचबरोबर दुसरी आहे रसशोषक किडी. या रसशोषक किडीमध्ये हिरवे तुडतुडे आहेत, फुलकिडी आहेत, पांढरी माशी आहे आणि मावा आहे. आता या ज्या रसशोषक किडी आहेत ते रोगास कारणीभूत अशा रसशोषक किडी आहेत. त्याचबरोबर पाने खाणाऱ्या अळीचा जर विचार केला, यामध्ये हिरवी उंट अळी आहे, केसाळ अळी आहे, हे उडदावर आपल्याला केसाळ अळी पाहायला मिळतो. त्याचबरोबर तंबाखूवरील पाणी खाणारी अळी आहे, हेलिकोर्पा अळी आहे. आता या ज्या रसशोषक किडी आहेत, आता मावा आहे. आता मावा तुम्हाला माहित आहे काळ्या रंगाचा असतो, जे प्रौढ आहेत पंख्याद्वारे पण असतात. त्याचबरोबर ज्या पांढरी माशी आहे ते पांढरी माशी या रोगास जे जेवढे काही रोग आहेत आपल्या विषाणूजन्य रोग यास कारणीभूत पांढरी माशी आणि मावा आहे. त्यामुळे याचे एकात्मिकपणे कीड व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर कडी व फुलोऱ्या अवस्थेमध्ये आपल्याला हेलिकोर्पाची अळी आपल्याला पाहायला मिळते. आता मूग उडीद पिकामध्ये आपण बघितलं की मावा, तुडतुडे, फुलकिडी व पांढरी माशी या रसशोषण करणाऱ्या आणि पाने खाणाऱ्या अळ्यांचा आपल्याला प्रादुर्भाव पाहायला मिळतो. त्याचबरोबर आता सांगितलं की कढी, फुलोरा व शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये हेलिकोर्पा अळीचा आपल्याला प्रादुर्भाव पाहायला मिळतो. ही जी हेलिकोर्पी हे बहुभक्षीय कीड आहे, ही हरभरा म्हणा, तूर म्हणा, या वेगवेगळ्या पिकामध्ये आपल्याला ही अळी आपल्याला पाहायला मिळतं. याचं जर व्यवस्थितपणे जर मॅनेजमेंट केलं नाही तर ही पण 40 ते 50% आपल्या पिकाचा प्रादुर्भाव करत असते. तुम्हाला पिक्चरमध्ये दिसत असेल की जे पाणी खाणाऱ्या अळ्या अशा प्रकारे जे आहे ते पाणी कुरतडतात व पाणी खाऊन टाकतात. आता या पिक्चरमध्ये बघा, कालच पिक्चर क्लिक केलेलं आहे, यामध्ये माव्याचं तुम्हाला प्रादुर्भाव दिसत असते या शेंडावर. आता या माव्याद्वारे उत्सर्जित जे चिकट गोड पदार्थ आहे त्या पदार्थावर या जे मावा बसलेले आहेत यामुळे काय होते, काळ्या बुरशीची वाढ होते व प्रकाश संश्लेषणच्या क्रिया जे आहे त्या या क्रियेत बाधा येते व आपल्याला उत्पादनात घट सुद्धा पाहायला मिळते. आता ह्या ज्या रसशोषक किडी आहेत आणि ज्या पाणी खाणाऱ्या आहेत त्याचं एकात्मिकपणे व्यवस्थापन कशा प्रकारे करायचे, यामध्ये आपल्याला सर्वेक्षणासाठी आपल्याला कामगंध सापळ्यांचा वापर करणे गरजेचे आहे. आता कामगंध सापळ्यामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या लूर पाहायला मिळतात. स्पोडोल्यूर आहे, हेलिल्यूर आहे. याचं सतत 3 दिवस प्रति कामगंध सापळ्यात 8 ते 10 नर पत आढळल्यास तर योग्य आपल्याला उपाययोजना करायची आहेत. म्हणजेच रासायनिक कीटकनाशकाची फवारणी कधी करायची आहे, इटेल क्रॉस लेवल झाल्यावर करायची आहे, म्हणून आपल्या सर्वेक्षणासाठी कामगंध सापळ्याचा वापर करणे आवश्यक आहे. कारण की काय होईल, कामगंध सापळ्यामध्ये जे काही किडींचे नर आहेत त्या मादी, कारण की लूरमध्ये मादीचा वास असतो, त्या नराकडील नर जे आहेत त्या ट्रॅप्समध्ये अडकून जातील व त्यांचा जीवनक्रम आहे जो त्यामध्ये अडथळा निर्माण होतो. त्याचबरोबर किडीवर उपजीविका करणारे मित्र कीटक शेतात आढळून येतात. आपल्या सिरपीट माशी आहे, लेडीबर्ड बिटल आहे, ट्रायकोग्रामा आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही किडीवर उपजीविका करणारे जे आहेत ते रासायनिक कीटकनाशकाचा वापर त्यावेळेस आपल्याला रासायनिक कीटकनाशकाचा वापर जे आहे टाळणे गरजेचे आहे. वेळेवर आंतरमशागत करून पीक तणवरहित ठेवावे. त्याचबरोबर माती परीक्षणावर आधारित खत मात्रेचा वापर, विशेषतः नत्रखतांचा संतुलित वापर आपल्याला करणे गरजेचे आहे. आता तुम्हाला एकात्मिक कीट व्यवस्थामध्ये आता तुम्हाला पिक्चरमध्ये दिसेल की निंबोळी अर्क प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण 5% निंबोळी अर्काची फवारणी करणे गरजेचे आहे. कारण की या निंबोळ्यामध्ये निंबिन, निंबोडीन अशा वेगवेगळ्या प्रकारचे रासायनिक घटक असतात की जे किडींवर उपचारास आपल्याला मदत करतात. त्याचबरोबर कीटकनाशकाची आलटून पालटून फवारणी करणे गरजेचे आहे. एकच कीटक सतत वापरू नये, कारण की त्या एकच कीटकनाशक सतत वापरल्यामुळे त्या कीटकावर रोगप्रतिकारक क्षमता वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे फवारणी हे सकाळी किंवा ऊन कमी झाल्यावर करावी. त्याचबरोबर प्रखर उन्हामध्ये फवारणी करणे टाळावे. फवारणी करताना शिफारशीत कीटकनाशकांचा किंवा सुरक्षित साधनांचा व संरक्षक कपड्याचा वापर करावा. त्याचबरोबर जे उडीद व शेंगा पोराडी आहे याच्या नियंत्रणासाठी आपल्याला क्लोरॅन्टिनिप्रोल 2 मिली किंवा फ्लुबेंडामाइड किंवा क्लोरल्फॉस 10 लिटर पाण्यामध्ये फवारणी करणे गरजेचे आहे.
धन्यवाद. काही तो तुमचं काही तुमची समस्या असतील तर माझा मोबाईल नंबर या स्क्रीनवर दिलेला आहे, यामध्ये कधी तुम्ही मला कॉल करून तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा माहितीसाठी. नक्कीच शेतकरी बांधवांनो, सरांचा नंबरही तुम्ही नोट डाऊन करून घ्या, जेणेकरून तुमच्या पुढील काही समस्या असेल तर त्या तुम्ही सरांना संपर्क करून सोडवू शकतात. पुन्हा एकदा सरांचे धन्यवाद, तसेच उपस्थित सर्व शेतकऱ्यांचेही धन्यवाद. हा वेबिनार जर आपण लाईव्ह बघत नसून नंतर बघत असाल तरी देखील आपण कमेंटच्या माध्यमातून आपले प्रश्न हे विचारू शकतात, त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. तुर्तास या वेबिनार मध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत, तोपर्यंत नमस्कार.